नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोनपेठ येथे सकल मराठा समाजाकडून कडकडीत बंद पाळून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथे सकल मराठा समाजाकडून कडकडीत बंद पाळून मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यात आला. अंतरवली सराटी येथे गेल्या सहा दिवसापासून मनोज जरांगे यांचे मराठा आरक्षणासाठी बेमुदत उपोषण सुरू आहे. दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सोनपेठ शहर बंद ठेवण्याचे आवाहन सकल मराठा समाजातर्फे करण्यात आले होते. या बंदला मोठा प्रतिसाद मिळाला. या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा, हॉस्पिटल, मेडिकल वगळता कापड दुकान, किराणा दुकान व हॉटेल, पान स्टॉल असोसिएशन आणि भाजी विक्रेता तसेच छोट्या व्यावसायिकांनी आपली दुकाने बंद ठेवून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणास पाठिंबा दिला. या बंद दरम्यान सोनपेठ पोलीस प्रशासनाकडून सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रयत संवादासाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.
त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली. आज दिवस पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत असल्यामुळे राज्यभरातील मराठा समाज खूप तत्पर आहे आणि त्या धर्तीवर त्यांना त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्याच्या मराठवाड्यातील नव्हे तर राज्यभरातील सर्व जिल्ह्यांना कडकडीत बंद ठेवण्याच्या भाग घेणार आहे. आज परभणी जिल्हा हा बंद ठेवण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला अनुसरून आम्हाला सर्व व्यापारी बांधवांना संपूर्ण सहकार्य करत शंभर टक्के बंद केलेला आहे. त्याबद्दल व्यापारी बांधवांचे आम्ही आभार मानतो आणि सरकारला आमची विनंती की जास्त आपण आर्तनाद करण्याकरता मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीचा विचार करून व राज्यभरातील मराठवाडा मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन तात्काळ आपण त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांचे उपोषण उठवावे, मागण्या मान्य कराव्या, ही आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारला विनंती. जर सरकारनं तात्काळ याची दखल नाही घेतली, त्यांच्या प्रकृतीत जर काही सुधार म्हणजे कमी जास्त झालं तर राज्यभराचा परिणाम जाणवतील. त्याच्यामुळे त्या परिणामाची चिंता करण्याच्या अगोदर सरकारने या मागण्या पूर्ण करून राज्यात शांतता कशी राहील यासाठी प्रयत्न करावे. मनोज जरांगे पाटील बी राज्यात शांतता प्रस्थापित राहावी यासाठी प्रयत्न करत असतील आणि ते वेळोवेळी ते आवाहन पण करत असतील. त्या आव्हानाला अनुसरून राज्यभरातील सकल मराठा समाज शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहे आणि त्यांना सर्व समाजाच्या सर्व स्तरातील सर्व व्यापारी असो, सर्व समाज बांधव असो, त्यांना पूर्ण सहकार्य करत आहेत. त्याच्यामुळे आमची सरकारला विनंती की तात्काळ ते मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून त्यांचे उपोषण स्थगित करावे व मराठा सकल मराठा समाजाला त्यांच्या मागणीप्रमाणे आरक्षण देऊन त्यांनी जाहीर आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात.
एक मराठा लाख मराठा.
काल काल जे प्रकार घडला वडीगोद्री या ठिकाणी या ठिकाणी मराठा बांधव आणि ओबीसी बांधव हे आमने सामने झालेले कुठंतरी कधी जाणवलं प्रत्येकाला एक अधिकार
बोलना करा आवाज करताना तुम्ही महादेव सर
या ठिकाणी
फिरवू नका इकडं ह्याच्याकडे घे, हे घे, लेकरू घे ना.
काही मारहाण झाली, बांधवांची काही मारहाण झाली.
प्रथमतः या घटनेचा निषेध करतो. बरोबर आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीनं कुठलीही घटना व्हायला नाही पाहिजे, परंतु दोन्ही समाज घटकातल्या काही जातीय शक्ती असतात त्यांना यामध्ये महाराष्ट्रामध्ये शांतता
काय करतो ना आपलं हा ते माईक बोलायचं
संविधानानं दिलेल्या हक्काप्रमाणे आपल्याला हक्क हक्क अधिकार आहे, त्याप्रमाणे आपण आपले संवैधानिक पद्धतीने आपली मागणी मांडत आहे.
याच आहे ना. कुठं काय बघ ना पुढे ते लाल ड्रेसवालं.
पण काही संकुचित लोकांनी या महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीच्या घटनांना प्रोत्साहन काम अशा जातीयवादी लोक करतात. या घटनेला निषेध.
बरं, पाटील मला एक बोलायचं, मनोज जरांगे पाटील बोलतात की धनगर समाज समाजासाठी पण आम्ही लढू, आणि आमचा लढा म्हणजे एका समाजासाठी नव्हता, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाजासाठी आमचा लढा आहे. काल जे आंतरवाली सराटी या गावामध्ये जे वडीगोद्री ह्या ठिकाणी जे मोठा प्रकार घडला, त्या ठिकाणी ओबीसी समाज आणि मराठा समाज आमने आमने सामने आले आणि त्यामध्ये वातावरण चिघळण्याची वेळ आली. काय सांगणार?
खरं तर ही देवेंद्र फडणवीस नामुष्की आहे का पोलिसाला पुढे करून जे समाजावर हल्ला करत आहेत. मग आम्हाला पाटलांना आदेश दिला आणि पाटलांना आम्हाला सांगितलंय संयम ठेवा. सध्या आम्हाला पाटलांना सांगावं, मग आम्ही आमची लढाई रस्त्यावरती कशी लढायची हे आम्हाला कोणाला सांगायची गरज नाही. शेवटी हा संयम आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे, त्यामुळे आम्ही आता शांत आहेत. बाकी पाटील सांगतात आम्ही
तर आता सोनपेठ तालुका बंद आवाहन केलं, जवळपास ते किती वेळापर्यंत बंद राहील?
जवळपास सहा ते पाच वाजेपर्यंत सोनपेठ तालुका बंद राहणार आहे. सकल मराठा समाजाच्या भावना इतक्या तीव्र आहेत आरक्षणाच्या बाबतीत. सर्वसाधारण माणूस म्हणजे शिक्षणाच्या विषयामध्ये जर बोलायचं झालं तर सर्वसाधारण मराठा समाज हा इतका मागासलेला आहे की आतापर्यंत सरकारने याची दखल घेतलेली नाही. माझी सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने विनंती आहे माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब की तात्काळ आमचे मराठ्याचा संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या काही मागण्या कोर्टामध्ये केलेल्या आहेत त्या तात्काळ मान्य कराव्या व आमच्या मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा, ही सकल मराठा समाजाची भावना आहे.
एका गाडीमध्ये थांबवले होतं माणूस.
आणि त्या अनुषंगाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकल मराठा समाज परभणी जिल्हा यांच्या वतीने हा बंद ठेवण्यात आला आहे आणि त्या बंदमध्ये सोनपेठ तालुक्यात सुद्धा सक्रिय आहे आणि त्याच त्या धर्तीवर सर्व समाज बांधव आणि व्यापारी बांधवांनी त्या बंदला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
शिव चौक दाखव ना. ए
त्यामुळे हा बंद जवळपास एक पाच ते सहा वाजेपर्यंत आसपास राहणार आहे.
शिव चौक दाखव. बोलू नको.
बरं, मला एक बोलायचं, सर्वत्र आता सोनपेठ शहर बंद आहे, सोनपेठ शहरच नव्हे तर पूर्ण परभणी जिल्हा बंद आहे.
तुझ्याकडे आलो आहे चौक. वर गेली.
असं सोबत काय करणार? म्हणणं एकच आहे की दोन दिवसांना असं जातीवाद भांडणं लावू नये. असू बारी असू कोणी असू.